rohit pawar यांनी ajit pawar यांना तिसरी आघाडी करण्यासंदर्भात एक वक्तव्य केलं होतं. त्यानंतर तानाजी सावंत यांनी एक खळबळजनक विधान केलेलं आहे. त्यामुळं महायुतीमध्ये नक्की काय घडतंय आणि याचं सुतोवाच rohit pawar यांनी केलं असल्यामुळे त्यांच्याशी आपण थेट बातचीत करूया. तुम्हाला महायुतीमध्ये काय चाललंय याचा सुगावा लागला होता?
एक ते भाजपला बऱ्यापैकी मी ओळखतो, कारण बाहेरून बसून अभ्यास करणं एक कदाचित माझी त्या ठिकाणी सवय असेल. तेव्हा दादांनी जेव्हा भाजपचा रस्ता स्वीकारला तेव्हा त्यावेळेस एवढंच सांगितलं होतं, भाजप कधीही लोकनेत्याला मोठं होऊन देत नाही, उलट लोकनेत्याची ताकदच कमी करतं, नाही तर मित्रपक्षाची ताकद कमी करतं. आणि तशाच काही गोष्टी आता होताना आपल्या सर्वांना बघायला मिळतात, ज्याच्यामध्ये अजितदादांची ताकद कमी केलेली आहे, त्यांच्या फाईल, त्यांनी सही केलेल्या फाईल हा डायरेक्ट मुख्यमंत्र्यांकडे न जाता उपमुख्यमंत्री दुसरे जे आहेत सेम लेवल, तरीसुद्धा देवेंद्र फडणवीस साहेबांकडे त्या फाईल जातात. मग याच्यावरनं कुठेतरी ताकद कमी करण्याचा प्रयत्न केला गेला असं आमचं तिथं मत आहे. त्याच्यातच लोकसभेमध्ये भाजपला खूप त्याचा फायदा झाला असं नाही त्यांच्या पक्षाचा, आणि मग यामुळे आपल्याला सीट जास्त द्यावी लागतील, त्याच्यामध्ये सीट आपले कमी होतील, या अनुषंगाने कदाचित मुद्दामूनच दादांच्या पक्षाला डावललं जात असावं. त्याच्यात अशा पद्धतीने स्टेटमेंट, म्हणजे तानाजी सावंतचं स्टेटमेंट अतिशय खालच्या लेवलचं आहे. मांडीला मांडी लावून आम्ही बसतो आणि बाहेर आल्यानंतर आम्हाला उलटी करण्यासारखं तिथं वाटतं. म्हणजे तुम्ही या लेवलला जाता, आता तुम्हाला मलिदा खाताना काय वाटत नाही. आता तानाजी सावंत 6,000-6,500 कोटीचा मलिदा खाल्लेला हे आपल्या सगळ्यांना तिथं माहिती आहे. अशा पद्धतीने तुम्हाला मलिदा खाताना एकत्रित तुम्ही बसता आणि बाहेर येऊन इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून तुम्ही वक्तव्य करता. दुर्दैव असं आहे की अजितदादांना पाठिंबा देण्यासाठी अजितदादांमुळे जे सगळे नेते महायुतीमध्ये गेलेले आहेत, आता मंत्री झालेले आहेत, मंत्री होऊन मलिदा खात बसलेले आहेत, त्यांनी अजितदादांच्या समर्थनात अजूनपर्यंत वक्तव्य केलं नाही. काल घडलेली घटना अजूनपर्यंत ते शांत आहेत. म्हणजे अजितदादांच्या पक्षातलेच नेते काय बोलेनात, साधे कार्यकर्ते बोलतात ती वेगळी गोष्ट. मग काय एक्झॅक्टली घडते हे माहीत नाही. कदाचित दिल्लीवरनं निरोप आला असावा की मतात फायदा होत नसेल तर मतं खाऊन फायदा होतो का आपण बघूया. म्हणून अजितदादांचा जो पक्ष आहे मग मनसेसारखे एकत्रित करतील आणि त्यांना सुपारी दिली जाईल की मतं खाण्यासाठी तुम्ही तुमचे उमेदवार उभे करा, ज्याचा फटका हा महाविकास आघाडीला होईल. आता आपण लोकसभेच्या वेळेस बघितलेलं आहे की त्यावेळेस काही लोक अशीच उभी राहिली होती अपक्ष, पण त्यांना लोकांनी स्वीकारलं नाही. त्यामुळे जसं लोकसभेत झालं तसंच विधानसभेत होईल आणि महायुतीला त्याचा खूप मोठा फटका बसेल.
मुद्दा हा आहे, म्हणजे आमदार जे आहेत तुमच्यासोबत जे पूर्वीचे तुम्ही त्यांना पहिल्यापासून ओळखतात, ते आमदार ajit pawar यांच्यासोबत तिसऱ्या आघाडीत लढतील का? कदाचित या आमदारांना महायुतीमध्ये किंवा या भाजप किंवा शिवसेनेला सोबत घ्यायचंय का? कारण जेव्हा ajit pawar तुम्ही म्हणता तसं तिसरी आघाडी काढतील तेव्हा छगन भुजबळ असो, दिलीप वळसे पाटील असो, हे जे सगळे तुमचे जुने दिग्गज नेते आहेत ते अजितदादाबरोबर राहतील का?
आता हा तुमचा प्रश्न आणि दादांबद्दल तानाजी सावंतसारखा एक नेता जो भ्रष्टाचारमध्ये बरबडलेला आहे, अजितदादांबद्दल अतिशय खालच्या लेवलला जाऊन बोलतो. मग हे जे नेते ज्यांचं नाव तुम्ही घेतलं त्यांनी अजूनपर्यंत त्या वक्तव्याचं खंडन का नाही केलं, का शांत बसलेत, कशाची वाट बघतायत, हे सुद्धा आपल्याला अभ्यास करावा लागेल ना.
तो मुद्दा तर आहेच, पण मात्र कोणताही माणूस किंवा आमदार म्हणून निवडणुकीला उभा राहतो तेव्हा त्याला निवडून येण्याची शाश्वती अशी हवी असते. शरद पवार यांच्यासोबत होते, पवार साहेबांच्या चेहऱ्यावरती ते निवडून यायचे, इथपर्यंत ठीक आहे. आता अजित पवार वेगळी तिसरी आघाडी, त्याच्यानंतर तुम्ही दोन आघाड्या, या तिसऱ्या आघाडीमध्ये त्यांना निवडून येण्याची शाश्वती नसताना ते अजित पवार यांच्यासोबत राहतील का?
तो आता त्या त्या आमदारांचा विषय, पण तुम्ही म्हणता ते बरोबर आहे, अडचण होणारच आहे. आणि मग तशी अडचण झाल्यानंतर ते आमदार काय भूमिका घेतात हे आपल्याला बघावं लागेल.
तानाजी सावंत यांनी जे विधान केलंय त्याच्यावरती मुख्यमंत्र्यांनी देखील कुठलंही विधान केलेलं नाही. तानाजी सावंत हे मुख्यमंत्र्यांच्या आदेशाने बोलतात.
बोलतात नाही बोलत मला माहीत नाही, पण एक आहे, तानाजी सावंत सगळ्यात जास्त भ्रष्ट मंत्री आहेत. आता त्यांना वरदास्त कोणाचा आहे हा आपल्याला तिथं बघावं लागेल. आता ह्याच्यामध्ये खूप खोलात मी जाऊन तो विषय आता कोर्टाला तिथं घेतलेला आहे, कोर्टाला सुमोटो घेतलेला आहे, कोर्टाला सुद्धा वाटलं की ह्याच्यामध्ये तथ्य आहे. आता विषय एवढाच आहे की काय गडबड चालली असं का ते बोलले, एवढं धाडस होणं तसं सोपं नाही, कुठं ते पाठबळ असेल. आता ते एकनाथ शिंदे साहेबांचं होतं का फडणवीस साहेबांचं होतं हे आपल्याला बघावं लागेल. विषय एवढाच आहे की एवढं मोठं विधान खालच्या लेवलला जाऊन अजितदादांबद्दल केलं असलं तरी दादांच्या बाजूने बोलणारे त्यांच्याच पक्षातले अनेक नेते आज दिसत नाही, हे दुर्दैव आहे.
महायुतीमध्ये अजित पवारांना बाहेर टाकण्यासाठी किंवा पडण्यासाठी भाग पाडलं जात आहे का असे विधानं करून?
आता पाडलं जातंय का त्याच्या मागे कुठला तरी प्लॅन आहे का काही गोष्टी ठरलेल्या आहेत हे येत्या काळामध्ये आपल्याला बघावं लागतील.
एक अलीकडे चर्चा सुरू आहे तुमच्या मतदारसंघातून अजित पवार अगोदर म्हटले की मी बारामतीतून लढणार नाही, ते चर्चा आली की आता ते रोहित पवार यांच्या विरुद्ध लढणार आहे, काय वाटतं?
2-3 दिवसापूर्वी माझ्या मतदारसंघाच्या बाबतीतली बैठक ही BJPच्या एका मोठ्या नेत्याच्या दालनात झाली. जिल्ह्याचे मोठे नेते तिथं बोलवले गेले होते BJPचे, त्याच्याचबरोबर काही अजितदादांच्या पक्षातले सुद्धा होते, नेते सुद्धा होते, आसपासच्या जिल्ह्यातले सुद्धा होते. आणि त्यांनी तिथे ठरवलंय की काही झालं तर रोहित पवारला आपल्याला अडचणीत आणायचं, रोहित पवारांना आपल्याला बाहेर फिरून द्यायचं नाही. आता एवढ्या मोठ्या प्रमाणात ताकद माझ्या विरोधात हे सगळे लावतायत, कारण का महायुतीवर सगळ्यात जास्त कोण बोललं असेल तर ते मी बोललो असेल. आणि अशा पद्धतीने बाहेर मला जाता येऊ नये आणि मला मतदारसंघामध्येच अडचण यावीत यासाठी एकतर बरेच अपक्ष उमेदवार तिथं उभे केले जातील मतं खाण्यासाठी, आणि मग तिथे भाजपला तिकीट जाईल तिथं असं मला वाटतं. आणि त्यांना अजितदादा हा जो पक्ष आहे त्यांचीसुद्धा खूप मोठी ताकद तिथं मिळेल. अशा पद्धतीने बरेच काही घडामोडी माझ्या मतदारसंघामध्ये आता सुरू आहे, त्यामुळे आता हा त्याचाच एक भाग असावा.
म्हणजे मला असं म्हणायचं की रोहित पवार यांच्याविरुद्ध ajit pawar उभे राहतील का? थेट प्रश्न.
नाही सांगता येणार, शेवटी तो त्यांचा निर्णय आहे. मला वाटत नाही, मला असं वाटतं की भाजप हाच पक्ष माझ्या विरोधात तिथे येईल जर थर्ड फ्रंट नाही झालं, आणि थर्ड फ्रंट झालं तर मग दोन्ही पक्ष माझ्या विरोधात तिथं असतील.
एक मुद्दा आहे, काल काँग्रेसचा एक सर्वे आला, त्याच्यामध्ये काँग्रेसला बऱ्यापैकी जागा दाखवल्या, तुमच्या पक्षालाही बऱ्यापैकी दाखवल्या, शिवसेनेला कमी जागा दाखवल्या. आता याच्यावरती मुख्यमंत्री असो किंवा भाजपचे नेते असो यांचं म्हणणं असं आहे की हा सर्वे टेबलवरती करण्यात आला आणि शिवसेनेला, ठाकरे गटाला त्यांची जागा दाखवणार हा सर्वे होता, कमी जागा त्यांना देण्यात यावी यासाठी हा सर्वे होता.
आता ऑफिशियली तो सर्वे बाहेर आला का असंच उडत उडत त्याबद्दलची चर्चा बाहेर आली हे आपल्याला बघावं लागेल. कुणी आपला व्यक्तिगत सर्वे असा बाहेर पब्लिकली कुणी सांगत नसतं, आपल्याकडेच ठेवत असतं. त्यामुळे उगाचच मला असं वाटतं की जे सत्तेत आहेत महायुतीत आणि खास करून शिंदे गटाचे जे सर्व नेते आहेत, उद्धव ठाकरे साहेबांना अडचणीत आणण्यासाठी कुठेतरी अशा पद्धतीने वक्तव्य करतात असं माझं मत आहे.
वाढवण बंदराच्या संदर्भात आज स्वतः पंतप्रधान येत आहेत, उद्घाटन होते, सगळ्यात देशातील सगळ्यात मोठं हे बंदर असणार आहे. स्थानिकांचा विरोध होतोय, पर्यावरणवाद्यांचा विरोध होतोय, कसं बघता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा हा दौऱ्याकडे?
नाही, ते आपल्याला बघावं लागेल की कशा पद्धतीने आपल्या या राज्याला फायदा त्याचा होईल. पण त्याच्याचबरोबर ते येत असतील तर आमचं सगळ्यांचं असं मत होतं की गुजरातला ज्या कंपन्या ज्या गुंतवणूक महाराष्ट्रात करणार होते पण त्यांना गुजरातला मारून मुटकून नेलं, त्यातली 5-6 लाखाची इन्व्हेस्टमेंट जर परत महाराष्ट्रात आली असती आणि आमच्या इथं असणाऱ्या बेरोजगार युवकांना जर हाताला काम मिळालं असतं ते जास्त मान्य केलं असतं. पण तशा पद्धतीची घोषणा अजूनपर्यंत झालेली नाही, ते दुर्दैव आहे.
धन्यवाद. तर हे होते रोहित पवार. महाराष्ट्रामध्ये आज नरेंद्र मोदी येत आहेत आणि त्यांच्या संदर्भात त्यांनी वक्तव्य केलेलं आहे की गुजरातमध्ये जी इन्व्हेस्टमेंट झालेली आहे, महाराष्ट्रातून जे रोजगार गेले ते महाराष्ट्रामध्ये जर आले असते तर बरं झालं असतं. कॅमेरामॅन अनिल सह शिवाजी काळे, pudhari news, दिल्ली.